नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लोकप्रिय तीन मालिकांचा महासंगम सध्या प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. मात्र या महासंगमामुळे कलाकारांची चांगलीच दमछाक उडाली आहे. ठरलं तर मग मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री jui gadkari तर रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत मालिकेचं शूटिंग करत आहे, ज्यामुळे जुईची झोप आता पूर्ण होत नाहीये. याबाबत स्वतः jui gadkariने काही फोटो आणि व्हिडिओ शेअर करत सांगितलं आहे. यापैकीच एका फोटोच्या कॅप्शनमध्ये जुईने म्हटलं आहे, असं वाटतंय वर्षानुवर्ष झोपली नाहीये, झोपेची कमतरता जाणवत आहे. सध्या स्टार प्रवाहावर तीन मालिकांचा महासंगम सुरू आहे, त्यामुळे यासाठी कलाकार रात्रंदिवस प्रचंड मेहनत घेतानाही दिसत आहेत. मात्र याचा कलाकारांच्या हेल्थवरही वाईट परिणाम होऊ शकतो. पूर्वी मालिकांचे महासंगम होत नव्हते तेव्हा कलाकारांवर इतका लोड नव्हता, मात्र या महासंगमाच्या ट्रेंडने कलाकारांची झोप उडवले हे मात्र नक्की. दरम्यान ठरलं तर मग मालिका तुम्हाला आवडते का कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.